कर्जतमध्ये मिसळ कुठे चांगली मिळते हा प्रश्न आला की एकच उत्तर, भाई शिंदेंची मिसळ. झणझणीत मसाला, अस्सल घरगुती चव आणि प्रत्येक घासात वाह असं म्हणायला लावणारा स्वाद. शिंदेंची मिसळ म्हणजे चवीची खरी ओळख. कर्जतला आलात आणि भाई शिंदेंची मिसळ खाल्ली नाही तर तुम्ही मिसळची खरी चव अजून चाखलेलीच नाही. तर आजच या. कर्जतची मिसळ म्हणजे भाई शिंदेंची मिसळ. अधिक माहितीसाठी संपर्क 9067208163.
नमस्कार, मी विकास मिरगे. VikasNama डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कर्जत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षांची भूमिका, नेत्यांशी संवाद साधत असतो. याच प्रकारे शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईरसुद्धा शिवसेनेच्या वतीने जे आहेत आणि भाजपच्या मदतीला धावलेले आहेत आणि प्रत्येक प्रचारामध्ये सक्रिय झालेले आहेत आणि आपला नगराध्यक्ष यावा अर्थात महायुतीचा आणि लाडसुद्धा त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांच्या मदतीला संतोष भोईर सध्या बाळासाहेब भवनमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद साधतायत. थेट आपल्याबरोबर संतोष भोईर, स्वागत आहे विकासनामामध्ये. खरं तर सगळ्या बैठका, सगळं नियोजन करण्याचं काम पुन्हा एकदा सुरू झालेलं आहे.
जय महाराष्ट्र.
कशा प्रकारे थेट नगराध्यक्ष जी जरी भाजपचे असले तरी तुम्ही माझं सक्रिय जे आहेत मोठ्या प्रमाणात दिसत आहेत. एक नातेवाईक आहेत, लाडांच्या मदतीला दोन भोईर आहेत सध्या शिवसेना भाजपचे.
नाही, नात्यापेक्षा पक्ष महत्त्वाचा आहे, महायुती महत्त्वाची आहे. शिवसेना, भाजपा आणि RPI Athawale गट यांची गठबंधन झालेलं आहे आणि त्यामध्ये आता प्रचाराला आता जोर धरलेला आहे. त्याप्रमाणे आता आमचं काम सुरू आहे.
पण काय काय तयारी सध्या सुरू झाली, कशा प्रकारे विरोधी पक्षाचं आव्हान तुम्हाला वाटतंय का?
नाही बघा, प्रभाग क्रमांक 1 ते 10 20 उमेदवार, एका प्रभागामध्ये फक्त 3 उमेदवार आहेत.
तीन उमेदवार आहे.
असे 21 उमेदवार महायुतीमधून लढत आहेत. थेट नगराध्यक्षाच्या उमेदवार स्वाती अक्षय लाड या कमळ निशाणीवरती लढत आहेत आणि आता आमचा महायुतीचा उमेदवार आहे. महायुतीने ह्या नगरपरिषद क्षेत्रामध्ये 5 वर्षामध्ये खूप कामे केलेली आहेत. काही कामं सुरू आहेत, काही प्रगतीपथावर आहेत कामे आणि सुशिक्षित चेहरा आणि नवीन चेहरा दिलेला आहे आणि काम करण्याची उमेदवाराला नगराध्यक्षपदाच्या आवड आहे. त्यामुळे एक सुशिक्षित चेहरा म्हणून कर्जत शहरामध्ये आम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आघाडी मिळू शकते.
सर, सुशिक्षित चेहऱ्याचा जो मुद्दा आहे तो खूप गाजतोय, तरुणांची संख्या मोठ्या प्रमाणात, सुशिक्षित मुद्द्यांवरही शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक निर्णायक ठरेल असं आपल्याला वाटतं जिल्हाप्रमुख?
होय होय होय, जरूर. त्याचं कारण असं आहे की आता आपण जर बघितलं तर केंद्रामध्ये असेल, राज्यामध्ये असेल आणि विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या आता तरुणांना मोठी वाव दिली पाहिजे. कारण आता आधुनिक तंत्रज्ञानामध्ये तुम्हाला शिक्षण हे महत्त्वाची एक मोठी बाब झालेली आहे आणि 18 वर्षाच्या पुढचा मतदार जो आहे तरुण चेहऱ्याला संधी दिल्यामुळे तो आनंदी आहे. त्याच्यामुळे नगराध्यक्षाचा उमेदवार मोठ्या फरकाने या ठिकाणी निवडून येईल, त्याच्याबद्दल 100% मला खात्री आहे.
शिवसेना भाजपमध्ये काही घोळ दिसतोय थोडं असं, ज्या पद्धतीने दोघांमध्ये ट्युनिंग जुळायला पाहिजे, काही वेळ लागतोय दोघांमधला?
नाही नाही, टोनिंग तर चांगली आहे ना. जर टोनिंग जर नसती तर भारतीय जनता पक्ष मग राष्ट्रवादीच्या बरोबर गेले असते. टोनिंगचा प्रश्न येत नाही, कारण ही जी शिवसेना भाजपा RPI युती जी आहे ही नॅचरल युती आहे. त्याच्यामुळे टोनिंग जमल्याशिवाय युती कशी होऊ शकते? ट्युनिंग चांगली आहे. शेवटी कसं आहे, उमेदवार अनेक इच्छुक असतात. ज्या ठिकाणी इच्छुकांची भावगर्दी जास्त त्या ठिकाणी पक्ष मोठा असं आपण समजूया. तरीसुद्धा नाराजीचा काही एवढा मोठा सूर नाही आहे. महायुतीचे सर्व कार्यकर्ते एकामेकाच्या हातात हात घालून चांगल्या प्रकारे प्रचार यंत्रणा आता चालू आहे.
तुमचा महायुतीतला एक पक्ष ठाकरे गटासोबत जोडलेला आहे, सूत जोडलेला आहे. पुन्हा एकदा नवीन कर्जतच्या राजकारणात एक नवीन समीकरण येत आहे, पॅटर्न येत आहे, कसं पाहता?
ते पॅटर्न आपण बघितलं, लोकसभेलाही बघितलं, विधानसभेला बघितलं, त्याच्यावरती मला काही जास्त भाष्य करायचं नाही. जनता सब समजते.
सगळ्यांना समजतंय. तर ही निवडणूक कशाची आहे? सगळीकडे पैसे हे असं सगळं लागतंय कर्जतच्या राजकारणात.
नाही नाही, ही निवडणूक आम्ही विकासाच्याच मुद्द्यावरती जिंकणार आहोत. शेवटी कर्जत शहराला विकास पाहिजे. फार कमी लोक राजकारणामध्ये असतात, परंतु सार्वजनिक जीवनामध्ये शहराच्या विकासासाठी लोकांचा खूप मोठा अपेक्षा असते आणि ती अपेक्षा शिवसेना भाजप RPI युतीच पूर्ण करेल हे मतदारांना सुद्धा त्याची जाणीव आहे. त्याच्यामुळे मतदार योग्य तो निर्णय घेतील.
फॉर्म भरायला जोरदार शक्ती प्रदर्शन तुम्ही सुद्धा होते, अनेक दिग्गज नेते, याचा फायदा भाजपला आणि शिवसेनेला होईल? दोन्ही आजी, एक माजी एक आजी.
आम्ही उमेदवारी अर्ज भरताना शक्ती प्रदर्शनाचा मुद्दा घेऊन जर आम्ही तो फॉर्म भरला असता तर आम्ही जी फॉर्म भरायला जी गर्दी जमवली होती त्याच्यापेक्षा चारपट जमली असती, कारण हे फक्त उमेदवारी अर्ज भरायचा म्हणून ते सांगितलं होतं. त्याच्यामुळे शक्ती प्रदर्शन म्हणून आम्ही ते केलंच नव्हतं. परंतु शक्ती प्रदर्शन म्हणून केलं नव्हतं तरी आमच्याकडे उपस्थिती फॉर्म भरायला चांगली होती.
सर, पण आजही कर्जत ज्या पद्धतीने विकसित व्हायला पाहिजे, डेव्हलपमेंट व्हायला, आजही समस्या पार्किंग समस्या आहे, ट्रॅफिकची समस्या आहे, बाजारपेठेतल्या व्यापाऱ्यांची समस्या आहे, प्रश्न जैसे थे.
नाही नाही, पूर्वीच्या कर्जतपेक्षा आता बरंचसं कर्जतमध्ये बदल झालेला आहे विकासाच्या बाबतीमध्ये. निवडणुका त्यासाठीच तर असतात ना दर 5 वर्षांनी. मागच्या 5 वर्षामध्ये आमदार साहेबांनी जे केलेलं काम आहे, आता पुन्हा राज्यात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे आणि पुन्हा नगर परिषदेमध्ये सत्ता का असावी तर केंद्रात राज्यात असल्यामुळे सत्ता ह्या नगर परिषदेमध्ये सुद्धा भाजपा, शिवसेना, RPIची सत्ता जर आली तर वरून जो निधी आणि फंड जो पाहिजे असतो नगर परिषदेला तो जास्तीत जास्त मिळू शकतो. कारण आता आमच्याकडे आता खासदार आहेत, आमदार आहेत, राज्यात सत्ता आहे, देशात सत्ता आहे. त्याच्यामुळे कर्जतमध्ये जो बदल घडवायचा आहे विकासाच्या दृष्टिकोनातून, ही जर सत्ता जर आली तर अजून पुढच्या 5 वर्षात कर्जत बदललेलं दिसेल.
पण ते लोक म्हणतात परिवर्तन आघाडी काढले, त्यांनाही परिवर्तन करायचे.
त्यांना आता निवडून यायचं तर ते परिवर्तन म्हणू शकतात. परिवर्तन काय उबाठाला घेऊन कसं काय परिवर्तन होईल? उबाठाला घेऊन परिवर्तन कसं होईल? ते शेवटी बघा, निवडणुकीला प्रत्येकजण सामोरं जात असतो, प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या योजना करत असतो, पण जनता सब जानती आहे कोणाला मत दिलं पाहिजे. आता आपण बिहारच्या निवडणुकीत बघितलं, बिहारचंच वारं कर्जतला येणार.
ओके सर, काही ठिकाणी भाजपच्या उमेदवाराविरुद्ध शिवसेनेचे उमेदवार अपक्ष म्हणून भरलेले आहेत. उद्या जरी असं यावर काही तोडगा निघणार आहे की काय शिवसेनेची बंडखोरी?
आपण विधानसभेच्या निवडणुकीत पाहितलं, अपक्ष उमेदवाराला कुठलंही महत्त्व नसतं. मग तो नगर परिषदेचा असो, ग्रामपंचायतीचा असो, जिल्हा परिषदेचा असतो, शेवटी पक्ष पार्टी हा महत्त्वाचा विषय. त्याच्यामुळे आता जे परिवर्तन म्हणून जे लढतात त्या अपक्ष प्रमाणात आहेत.
ओके, हे होते संतोष भोईर, त्यांनी दिलखुलास मुलाखतीत दिलेले परिवर्तन नेमकी कुणाचं होणार येथे आपल्याला 2 तारखेला समजणार आहेत. माझ्यासोबत माझा सहकारी ज्ञानेश्वर बागडे हे सुद्धा उपस्थित होते.
तुमच्या जाहिरातीसाठी एक संधी मोठ्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवा. व्यवसाय असो किंवा इव्हेंट, विकासनामासोबत जाहिरात करा. स्क्रीनवरील नंबरवर आजच संपर्क करा. VikasNama, तुमचा आवाज, तुमची जाहिरात. तसंच विकासनामाला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड रहा.